मी इथे चालली आहेत माझ्या मुलीला स्कूलमधून आणण्यासाठी, कारण की रोज गाडीवरच आणत असते. तर मग आज माझे जे मिस्टर आहेत ते गेलेले आहेत खाली फवारा मारण्यासाठी आमच्या दुसऱ्या मळ्यामध्ये. आणि मग मीच आता अशी आमच्या इकडे असा मधून रस्ता आहे ना, तर मग त्या रस्त्याने तिला स्कूलमधून आणण्यासाठी चालले आहेत. कारण हायवेनी जायचं जर म्हटलं तर मग खूपच लांब पडतं आणि इकडनं थोडंसं मला जवळ वाटलं, म्हटलं मग चला मधूनच आपण जाऊयात, कारण की प्रत्येक दिवस एकसारखे नसतात, थोडंफार ॲडजस्ट पण करून घ्यावं लागतं. आणि यालाच तर मग एक संसार म्हणतात. प्रत्येक जशी परिस्थिती आहे त्या परिस्थितीमध्ये राहायला शिकायचं. आली आहे तिची शाळा थोडीशी जवळच आहे इथून, म्हणजे तिकडनं हायवेकडनं खूप लांब आहे, तिकडून मधून जर गेलं तर खूपच जवळ येते, जवळ पडतं मग आपल्याला तिला स्कूलमधून घेण्यासाठी.
चॉकलेट तारला माहिती ना त्याचं अक्षर मोडी मोडी त्याने ते चॉकलेट दिलं, त्याच्या तोंडात घातलं होतं ते चॉकलेट मला दिलं, खाऊ का ते?
काय आणि मी आणि माझी मुलगी घरी येत असताना इथे रस्त्यावर एक ताई त्यांच्या शेळ्या चारत होत्या, तर आम्ही त्यांच्याशी थोडंसं बोलायला थांबलो आणि खूपच छान त्यांची बकऱ्या आणि त्यांचे पिल्लं होती. आणि नंतर आम्ही मग पुढे त्याच रस्त्याने घरी चाललो आहोत, कारण इकडे हे मळ्याचा रस्ता आहे. मी मळ्याच्या रस्त्यानेच गेलेली होती माझ्या मुलीला घेण्यासाठी आणि तिकडे त्या साईडला बिल्डिंगकडे तिकडे नाशिक पुणा हायवे आहेत. तर हे बघा अशा पद्धतीनं इथून आम्ही आता घरी चाललो आहोत, कारण क कारण की ती पार ती पण खूप दमलेली आहेत आणि ती रस्त्याने खूप वेड्यावानी करत आहे, सारखी बॅग खोलत आहेत, बंद करत आहेत. हे बघू शकता तुम्ही इथे. आणि नंतर मग आता आम्ही इथे घरी आलेलो आहोत आणि घरी आल्यावरती आम्हाला रस्त्याने आमच्या शेजारच्याच एक ज्या ताई आहेत त्या ताई आणि त्यांचे मुलं आहेत त्या आल्या होत्या आमची जे छोटं वासरू आहे ते घेऊन जाण्यासाठी. तर हे बघा, कारण त्यांना ते सांभाळायचं आहेत, म्हणजे त्यांना पाळायचं आहे, त्यांना हौस होती. त्यांनी विचारलं की तुमच्याकडे आहेत का, तर म्हटलं आहेत, आमच्याकडे आहे छोटंसं वासरू, तर तुम्ही घेऊन जाऊ शकता. तर अशा पद्धतीनं त्या इथे त्याला घेऊन जाण्यासाठी आलेल्या आहेत. त्यांच्या मुलांना पण आवडतं, यासाठी मग त्या इथे आमच्या वासराला पण घेऊन जात आहेत. तर म्हटलं ठीक आहे जा घेऊन, कारण की माझ्याकडे गाई भरपूर आहेत तर त्यांचे वासरं पण होतात, तर मग मी असेच ते देऊन टाकत असते. जे कोणी सांभाळणारे असतात ना, तर मी त्यांना सांभाळायला देऊन टाकत असते, कारण की इतकं ठेवून करायचं काय, कारण की ह्याच खूपच गाई झालेल्या आहेत आणि मला एकटीला करावं लागतं. त्यासाठी मग असे छोटे वासरं किंवा कालवडी वगैरे झाल्या तर मग मी असे सांभाळण्यासाठी देऊन टाकत असते.
अगदी फुकटच देत असते, पैसे वगैरे काही घेत नाहीत. तर हे बघा, हा दादा आणि त्याची मम्मी जी आहेत ते आता इथे वासराला घेऊन चाललेली आहेत. आणि हे बघा, आता संध्याकाळचे वाजलेले आहे सात आणि घरातले खूपच असे कामे पण होती आणि त्याच्यामुळे मग मी आता इथे जे माझे दळण आहेत, गव्हाचं दळण संपलेलं आहे, तर मग मी अशी दळण दळायचं वगैरे का जे काम आहे ते संध्याकाळी स्वयंपाक वगैरे झाला की मग नंतर दळण टाकून देत असते. तर हे बघा, इथे आपण आता गव्हाचं दळण टाकून देत आहोत. गिरणी मी हे दळण दळायचं जे काम आहे, कामे आहेत ते संध्याकाळीच करत असते. कोणाची पण जे बाहेरच्यांची पण दळणं येतात ते अगदी संध्याकाळच्या वेळेस दळ दळत असते, कारण की दिवसभर अजिबातच टाईम नसतो, शेतातली कामे पण असतात, गायींचं पण आवरायचं असतं. मग अशा पद्धतीनं गिरण जे आहेत मी संध्याकाळच्या वेळेसच चालू करते. तर हे बघा, इथे आपण आता दळण दळायला टाकलेलं आहे. आता दळण होण्यासाठी साधारण अर्धा ते पाऊण तास नक्कीच लागणार आहेत. तर दळण होईपर्यंत आपण घरामध्ये जाऊन लसूण फोडून घेणार आहोत आणि ज्या खारका खोबरा आहेत ते पण मी फोडणार आहेत, कारण की आता खूपच दिवस झाले आहेत खारका खोबरा आणलेला आहेत, पण मग त्याला काही मला जे आपलं हिवाळ्याचे जे लाडू आहेत ते करायला जमलेलंच नाहीत. तर मी आता ते लाडू आहेत ते करून घेणार आहेत. आणि आता मी इथे लसूण जो आहे तो फोडून ठेवलेला आहे, उद्या लसूण लावायचा आहे त्यासाठी. आणि मी आता इकडे जे खोबरं पण आहे ते खोबरं पण असं छोट्या छोट्या तुकड्यांमध्ये कापून घेत आहेत, कारण की माझ्याकडे खोबऱ्या माझ्याकडे गिरणी तुम्ही बघितली असेल त्याच्यामध्ये खोबरं आणि खारका अगदी बारीक होतात, तर जास्त त्याचा भुगा करावा म्हणजे जास्त बारीक बारीक खापा नाही करावा लागत. असे छोटे मोठे मोठे तुकडे जरी केले खोबऱ्याचे तर अगदी बारीक असं खोबरं होतं, कारण पहिले पण मी एक व्हिडिओ टाकलेला होता, तुम्ही त्यात बघितलंच असेल, खारका खोबरं अगदी कस्टमरचं होतं, अगदी छानपैकी मी दळ मी दळून दिलेलं होतं. आता मी इथे विळकी घेत आहे आणि विळीनी हे खोबरं जे आहे ते कापून घेत आहेत. आणि आता इथे जे खोबरं आहे त्याचे तुकडे करून झालेले आहेत आणि मी आता इकडे ज्या खारका आहेत त्या पण अशा फोडून घेत आहेत. हे बघा, खारका पण अशा सर्व फोडून त्यातल्या बिया काढून घेत आहेत, कारण की मग उद्या आपल्याला गिरणीमध्ये दळून घेऊयात आणि नंतर गिरणीमध्ये दळलं की नंतर त्याचे लाडू बनवायचे आहेत.
कारण की माझी मुलं पण सकाळी स्कूलमध्ये जातात, त्यांना पण एक जर लाडू खायला दिला तर थोडंसं पोट भरलेलं राहील त्यांचं पण, कारण की नंतर अकरा ते बारा वाजता त्यांना मग टिफिन खायला वेळ भेटतो. तर सकाळी असे नाश्त्यासाठी मी बनवत आहेत आणि इथे माझे सासरे पण आहेत, माझे मिस्टर पण आहेत, तर सगळ्यांसाठी मग मी हे हिवाळ्याचे लाडू करत आहेत. थोडा आता उशीरच झाला आहे, पण मग काय करायचं, कारण की कामे इतके आहेत ना माझ्या मागे, तर कामांमुळं हे सगळं ॲडजस्ट नाही होत होत आणि सगळी कामे करायला मी एकटीच आहेत, तर सगळं हे सांभाळावं लागतं. आणि नंतर मग मला एकटीला खूपच कंटाळा आलेला होता, तर मग कारण की अकरा वाजले होते संध्याकाळचे, तर मग इथे माझा मुलगा पण अभ्यास करत होता आणि त्याचा मग अभ्यास करून झाल्यावरती मग तो पण मला अशा पद्धतीनं आता इथे फोडू लागत आहेत आणि मग तो फोडून देत आहे आणि मी त्याच्यामधले जे बी आहेत ते बी काढत आहेत, कारण की दोघांनी मिळून जर काम केलं तर ना तर पटकन होईल म्हटलं. आणि मग त्याला म्हटलं मला करू लाग, म्हणजे मग आपण दोघं पण झोपायला जाऊयात, कारण की आता माझे मिस्टर जे आहेत ते बारा वाजता येतीलच, मग ते येईपर्यंत मग हे काम करूयात म्हटलं आणि मग नंतर सगळे झोप सगळेजण मग झोपूयात. तर आता मी इथेच व्हिडिओची एंडिंग करत आहेत, कारण की झाले आहेत थोडंच कामं बाकी आहेत. तर हे करून आता आम्ही इथे झोपणार आहोत, हे झाकून ठेवणार आहोत आणि नंतर मग आता मी तुमच्याशी उद्या उद्याच्या नवीन व्हिडिओमध्ये भेटते. तर आजसाठी सगळ्यांना गुड नाईट. म्हणजे आता सगळे झोपलेच असेल, कारण आम्हाला झोपायला खूप उशीर झाला आहे, पण मग तरी पण सगळ्यांना गुड नाईट आणि आजचा दिवस सगळ्यांना खूपच चांगला गेला असेल. तर ठीक आहे, बस इतकंच आणि उद्या भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये.